बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, याचं मूर्तिमंत उदाहरण कोण असेल तर ते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. आणि आमच्या एक मुंबईला परंपरा आहे, मुंबईला एक संस्कार आहे. या मुंबईसाठी जो जो योगदान देतो, जो आपलं सर्वस्व अर्पण करतो, त्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणं हा आमच्या मुंबईकरांचा संस्कार आहे. आणि म्हणून बघा, कामगारांसाठी देवेंद्रजी आपण एवढं करताय तर कामगारांनी आपल्या प्रती धन्यवाद देवेंद्रजी अशा प्रकारचं आभार प्रदर्शन करणारा कार्यक्रम आहे. खरं म्हणजे देवेंद्रजी आपल्याविषयी बोलायला लागला तो तासन तास आम्ही या ठिकाणी बोलू शकू. काही दिवसापूर्वी अभ्युदय नगरला आम्ही धन्यवाद देवेंद्रजी हा कार्यक्रम घेतला. मुंबईतले 15,000 हाऊसिंग सोसायट्यांचे चेअरमन सेक्रेटरी उपस्थित होते. केवळ आव्हानावर एवढी लोक होती. का उपस्थित होती? त्या मुंबईच्या हाऊसिंग सेक्टरचे अनेक प्रश्न अनेक वर्षानुवर्ष प्रलंबित होते. गोरेगावला परिषद झाली, त्या परिषदेमध्ये देवेंद्रजींकडे 20 मागण्या ठेवल्या, त्यातल्या 18 मागण्या 6 महिन्यात पूर्ण करणारं नेतृत्व हे देवेंद्रजी होते. म्हणून आम्ही धन्यवाद देवेंद्रजी त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला. आणि देवेंद्रजी आज ही उपस्थिती आहे, हे आपले आभार तर मानायला आहे, परंतु त्यांच्या ज्या आशा अपेक्षा आपल्याकडून आहेत त्या तुम्हीच पूर्ण करू शकता हे सांगण्यासाठी ही गर्दी या ठिकाणी आहे. कारण साहेब, मी या कार्यक्रमात थोडा भावूक अंतःकरणानं आहे, कारण माझे वडील पण ST conductor होते. मी मगाशी जेव्हा प्रवेश प्रसादजी केला त्यावेळेला ST कंडक्टरच्या ड्रेसमध्ये BSTचे ते स्वागत करत होते. मी पुढे उभा राहिलो नाही, मी एका बाजूला उभा राहिलो, कारण माझे वडील त्याच ड्रेसमध्ये ट्रे लावलेले माझ्या डोळ्यासमोर येत होते आणि त्यांनी स्वागत करावं एवढे आपण मोठं झालो नाही या कृतज्ञतेच्या भावनेनं मी बाजूला उभा होतो. कारण आम्ही संवेदना बाळगणारी लोक आहोत. देवेंद्रजींचा मगाशी आपण पाहिला असेल, ज्या वेळेला प्रदीप कतार नवरे की कोण तो या ठिकाणी आपला कामगार आला, अक्षरशः झोपून गेला. देवेंद्रजी भावूक झाले. मी त्यांच्या चेहऱ्याकडे बघत होतो, डोळ्यातनं आसव यायची फक्त बाकी होती. ही संवेदना असणारा नेता आमचा या ठिकाणी आहे. देवेंद्रजी, मगाशी आशिषजींनी सांगितलं खरं आहे, मुंबईकरांच्या मनामध्ये आपल्याविषयी वेगळ्या भावना आहेत. मुंबई मित्र त्यांनी सांगितलं, मी तर सांगेन मुंबईमध्ये जो विकास झालाय त्या विकासाचं केंद्र कोणतं असेल ते फक्त देवेंद्र, हे आम्ही छातीठोकपणे या ठिकाणी सांगतो.